I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. I T आयच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे आणि तिसऱ्या प्रवेश फेरीची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या तिसऱ्या प्रवेश फेरीला आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुदतवाढ मिळालेली आहे. I T आयच्या ह्या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये पहिल्या पाच विकल्पानुसार ज्या उमेदवारांना जागा अलॉट झाली आहे अशांनी प्रवेश घेणे बंधनकारक आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्यामधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेच्या शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार पंचवीस सत्रासाठीची प्रवेश सूचना. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही I T आयच्या प्रवेश प्रक्रियेमधील महत्त्वाची बातमी आहे ती सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. I T आयचे तिसरी प्रवेश फेरीला मुदतवाढ मिळालेली आहे. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही I T आयच्या तिसऱ्या प्रवेश फेरीला मुदतवाढ मिळालेली आहे. ज्या उमेदवारांचे या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये जागा अलॉट झाली आहे त्यांनी त्या संबंधित संस्थेमध्ये आपले सर्व मूळ दस्तऐवज घेऊन व शुल्क, प्रवेशासाठी लागणारे शुल्क घेऊन उपस्थित राहावे आणि आपले प्रवेश निश्चित करावे. या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये ज्या उमेदवारांनी पहिल्या पाच विकल्पानुसार त्यांना जागा अलॉट झाली असेल त्यांना या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये प्रवेश निश्चित करणे बंधनकारक आहे. ही महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगतो आहे. तेव्हा तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये जी मुदतवाढ मिळालेली आहे त्या संधीचा जास्तीत जास्त उमेदवारांनी लाभ घ्यावा असे आवाहन व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्यचे संचालक माननीय माधवी सरदेशमुख मॅडम, भारतीय प्रशासनिक सेवा यांनी केले आहे. तर चला मग I T आयला प्रवेश घ्यायला. I T I म्हणजे नोकरी मिळण्याची हमखास खात्री. कुठेही प्रवेश घेण्या अगोदर एकदा नजीकच्या शासकीय I T आयमध्ये माहिती विचारा. दहावीला कमी मार्क मिळाले, चिंता करू नका. घ्या कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करा बेरोजगारीवर मात. I T आयच्या कुठल्याही व्यवसायाला औद्योगिक आस्थापनामध्ये मोठी मागणी आहे. तर चला मग I T आयला प्रवेश घ्यायला. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर आपले या I T आयच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. धन्यवाद.